नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Vlog With Rohit या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आलोय आपल्या शेतावर, आपला भात कसा झालाय तो बघण्यासाठी. चला,
फार नुकसान झालं.
नुकसान तर झालंच, आता बघू कसं काय आहे ते. भात कुठला होता आप्पांचा?
नाही ते नवीनच आहे ते.
आपला 911 ना.
हम्म.
पाऊस काय जाई नाही, लय टायमातून आलो मी इकडं आता.
म्हणजे लावून गेलो तिथून आलोच नाही.
ही पण लावले ना आधी
आपण लावली.
ये.
हम्म.
हा, मी नव्हतो आलो नाही का. मस्त आहे भात, नाही आला इथं. हे इकडं पडलाय,
हम्म. ही बघा किती नुकसान झालंय आपलं.
मस्त आलता पण ना आधी.
हम्म. पुढे चल, त्या तिकडून चल.
बघा शेतकऱ्याचं नुकसान असं असतं, पूर्ण पडलाय. वा पाडीत पण का
त्याच्यात नाही पडला.
पाटीमध्ये, पाटीत ओके.
नाण्यांची दाखवायची.
हे बघा मस्त झाली ही पाटी. पाणी आहे ना ग. चप्पल काढू का राहू दे.
राहू दे, एवढं वाहून जा.
ह्यो आपला आंबे शेत, तिकडं ताडाचं झाड आहे तो. हे बघा पाणी बघा
आणि ते पुढं पडलं बघ, आपलाच स्वतः नाणीने लावले.
कुठं.
पुढे
इकडे पण ताड आहे, इकडे पण ताड आहे.
मध्येच छाप आहे. त्याच्या नाण्यांचा तिथे पडला.
हे इकडे पडलंय थोडं, नाही आवडा का.
हम्म.
या शेतात पण पाणी असतं जास्त.
हम्म.
5 महिने कंटिन्यू पाऊस पडतोय, याचं नुकसान झालंय आता. काय हा
जाडाच आहे तसं, पण आरती सारखा दाणे लहान घेऊ का जास्त?
घे ना परत एक या थोड. हे बघा भात, मला नाही आवडत जास्त जाडा भात, तर भात मस्त सरसरीत. पाणी बघा किती आहे. भात तर बघितला आपण कसं झालंय. आता आपण जाऊ आपल्या मालामध्ये, काय काय आहे आपल्या मालात ते दाखवू तुम्हाला. त्या दिवशी मी आलतो व ती येस उचकीच ह्या लावला होता फक्त.
अरे शिरते ना शिरते. हे बघ कालच्या पाण्याने बरोबर एक शिजल्या नाही.
फुला मस्त झाल्यात,
हे बघ भेंडी नेलं
जास्वंद. हा
काय वदलं काय नेलं कोणी करून
त्या दिवशी उचका मी आल तुला बोल पेट्रोल टाकून आलो, सहज फेरी मारली तर उचका झाला.
हे बघ भेंडी
मस्त झालं ना.
वदली.
इकडे आलू या काही खुरास नाही का पाडलाय त्या?
हो ती फुला घ्यायची तर
खुरास नाही पाडलाय बघा किती.
थोडी फुला घ्या आपल्या देवाला.
खुरास नाही जी
मग ते याला घटाना लागतात ना,
घाटा ना.
घट्ट म्हणजे घट्ट बसलत ना तर खुरासण्याचा फुल लागतो देवाला, देवीला.
घेऊ ना थोडी. इकडे शेकड आहेत, येतील टाइम मध्ये येतात ना डिसेंबर मध्ये. इकडे काजू, आंबा, पेरू सगळी झाड आहेत. हा आपला फार्म हाऊस. फार्म हाऊस चावी नाही आणली, कधीतरी दाखवू तुम्हाला आतून घर. चावी नाही आणली आता. इकडे नारळ आहे, नारळ आलेत बघा. हा असा माल आहे आपला. करवंदे कसे झालेत बघू.
गवत खूप झालाय. हे बघा करवंदी, इकडे मांडव पण पाडलाय. हा हा जाता बघू. इकडे पानं पण घ्यायची आपल्याला आलूवडीला, मस्त आहेत. लाईट बीटची सोय आपल्या मालावर. लिंबाना काय झालंय काय माहित, येतच नाही जास्त. कुठे कुठे दिसतो जास्त, म्हणजे येतच नाही आता. सीताफळ पण एवढे येतात ना, पक्षी नाही ठेवत हे, असं खाऊन टाकतात लगेच. हा फणसाचा झाड आहे एवढा मोठा. इकडे आंबा झाडे जास्त जवळजवळच झाल्यात. पेरू पण आलेत, होतील 10-15 दिवसात होतील खायला. करू व्हिडिओ. आणि इकडे चिकू आलेत, पहिल्यांदाच आलेत. विकतात का नाही विकतात काय माहिती आता. ते बघा रेल्वेवाल्यांनी झाडांना बिल्ले लावलेत, नाही गेलं तर बरं होईल. रेल्वेमध्ये जागा झाली.
काय
हा कुठं ते असं म्हणलं किडी निघतात तिथं. घरामध्ये नुसत्या कोशी असतात. टोकर बिकर सगळं खाली पडलं.
काढून नाही चांगलं बारीक असताना बांगडे
काय सध्या एवढं काय दाखवत नाही आपल्या व्लॉगमध्ये मालावचं. एक प्रॉपर व्लॉग बनवू आपण, इथे जेवण बिवण बनवायला येऊ तेव्हा. आता थोडंसं दिवाळी वगैरे झाल्यावर मस्त वातावरण होईल तेव्हा येऊ. आपल्याला थोडीशी पिवळी फुलं घ्यायचीत देवीसाठी, ती आता घेऊ थोडीफार आपण. मालावर एक मस्त फील होतं. टोकर अंदा विकला ना, त्याच्यामुळे ते राहिलेलं सगळं पडलंच खाली. आता 2 महिन्यामध्ये पूर्ण शेवगा पण होईल तयार मस्त. दोडका गयो खराब नाही होणार असं खाली खालीच होतो का तो?
होईल ना. खालीच असतो. येतील
मला काय माहित नाही एवढा शेतीचा.
येतील.
दिल्या किती आहेत त्या? एवढ्याच
या इकडे आहेत ना.
साईड साईडला लावले.
साईडलाच लावायचं असतं.
एक दिवस प्रॉपर मस्त जेवण बनवायला यावं तेव्हा दाखवू मला.
चालेल.
बांधणं जाते का?
नको तुला गेल ते पप्पा का. बसायला बस ना त्यांच्या याच्यात बाबूच्या.
नको का पाहिजे काय? तर आजचा हा व्लॉग आपण इथे समाप्त करतोय. भेटू पुन्हा एकदा अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला टाटा बाय बाय. चला.